नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे लाडू. त्याच्यासाठी अख्खा एक नारळ घेतला आहे फोडून आणि त्याच्यावरचं ते काळं काढून घ्यायचं आहे, नाही तर मग लाडवांचा रंग असा थोडासा ब्राऊन होऊ शकतो. आणि आपण ह्याच्यासाठी ना मावा वापरणार आहोत ना मिल्कमेड वापरणार आहोत. झटपट होणारे, अगदी 10 मिनिटात होणारे ओल्या नारळाचे लाडू. अख्खा एक नारळ सुरीने मागचं काळं काढून घ्या, काढताना जपून. जर सुरीने नाही जमलं तर किसणीवरनं मागचा भाग तुम्ही किसून घेऊ शकता. आणि आता हे सगळं मिक्सरला आपल्याला भुरभुरवून घ्यायचं आहे, एकदम मऊ नाही वाटायचं आहे, दरदरीत. त्याच्यासाठी नारळ ना पाणी नसणारा घ्या, कमी पाणी असणारा, म्हणजे तो सुका असतो. मिक्सरमध्ये वाटताना त्याच्या बारीक फोडी करून घ्या, म्हणजे ते भुरभुरीत पटकन वाटलं जातं आणि त्याला पाणीही सुटत नाही. ओल्या नारळात दूध असतं. चालू बंद चालू बंदमध्ये आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे कोरडं. सतत मिक्सर नाही फिरवायचं, नाही तर मग त्याचं दूध सुटेल. आता हे मी मोजून घेणार आहे. साधारण 1.25 कप आहे एक अख्खा नारळ. तर तुमचा नारळ किती प्रमाणात केवढा मोठा आहे त्याप्रमाणे, पण 1.25 कप आहे. थोडंसं दाबून भरायचं आहे. 1/3 कप साखर, 1/4 कप मिल्क पावडर, 1/4 कप दूध, रोज पेटल आणि वेलची जायफळ पावडर, बस. केशर चिमूटभर मी भिजत घातला आहे. जेव्हा लाडू होतील तेव्हा त्याच्यावर एक एक दाणा डेकोरेशनसाठी लावण्यासाठी. तर डेकोरेशनसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पिस्ते किंवा बदाम किंवा रोज पेटल तुमच्या आवडीनुसार. मनुकेही लावतात बरेच जण. हे साधारण 1.25 कप आपलं नारळ आहे ओला, 1/4 कप दूध, 1/3 कप साखर. आता गोड कितीही हवं त्याप्रमाणे, मला गोड कमी हवं होतं म्हणून 1/3 वापरले. तुम्ही ह्याच्यावर 2 टेबलस्पून एक्स्ट्रा घाला, म्हणजे गोड प्रॉपर होतील. मिल्क पावडर 1/4 कप. बारीक गॅसवरती हे सगळं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरच्या गुटळ्या होऊ नये म्हणून बारीक गॅसवर पहिलंच सगळं एकजीव करायचं आणि नंतर गॅस मोठा करायचा आहे, मीडियम टू हाय करायचं आहे, सगळं मेल्ट करायचं आहे.
ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट वापरतात कारण त्याला मग दूध सुटत नाही, ते अजून फास्ट होतात. मी डेसिकेटेड कोकोनटपेक्षा ओला नारळ वापरते आहे. ओल्या नारळाचे लाडू आहेत ना, चवीला अप्रतिम लागतात. आता हे सगळं मेल्ट झालं की नारळ टाकून मीडियम टू हाय गॅसवरती पटापट असं ते परतून घ्यायचे. डेसिकेटेड कोकोनट मी वरून कोटिंगसाठी लावणार आहे. छान आता ते एकजीव करून परतत राहायचं मीडियम टू हाय गॅसवरती कोरडं होईपर्यंत. पॅनला ते असं सुटतं. ह्याच्यात मी तूप किंवा काहीच वापरलेलं नाही आहे. नारळामध्ये ओल्या मुळातच ऑइल असतं, त्यामुळे ते वेगळं तूप किंवा काही वापरायची गरज नाही. आणि थोडंसं परतताना ओल्या नारळाला दूध सुटतं, म्हणजे पाणी सुटतं, तर ते परतून परतून आपण कोरडं करणार आहोत. बघा छानपैकी कोरडं झालं आहे. पॅन असं सोडायला लागतं. अगदी 3 ते 4 मिनटं परतायचं आपल्याला. नंतर सगळं काढून घ्यायचं आहे आणि चांगलं गार झाल्यानंतर आपण लाडू वळणार आहोत. रंग बदलला नाही पाहिजे, थोडासा येलोइश रंग येतो मिल्क पावडरमुळे. लाल किंवा गुलाबी रंग नाही झाला पाहिजे. वेलची पावडर आणि हे सगळं एकजीव करून आपण गार होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि नंतर आपण लाडू वळणार आहोत. आपले गार झाले, हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, तूप घेतलं आहे हाताला आत्ता लावण्यासाठी. आणि तुम्हाला हव्या त्या आकारात लाडू वळायचे आहेत. हे फार मोठे लाडू नसतात, मीडियम साईजचे लाडू असतात. मी कागदी जे द्रोण येतात ठेवण्यासाठी ते घेतलेत, म्हणजे दिसतं छान. ह्याचे पेढेही बनवता येतात.
नारळी वडी बनवायची असेल तर ह्याला खूप परतून असं आणि साखर खूप लागते, समप्रमाणात ओला नारळ आणि समप्रमाणात साखर लागते, तर त्या वड्या होतात प्रॉपर. आणि आता हे लाडू मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळून घेतलं आहे. द्रोणात ठेवूया म्हणजे तो दिसतो छान. परफेक्ट लाडू आपला तयार झाला आहे. अगदी 10 मिनटं ह्याला भरपूर झाली. फटकन तयार होणारे नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे लाडू. केशर चिमूटभर भिजत घातलं आहे. वरती त्याचं एक एक कांडी मी त्या लाडवाला लावणार आहे, तर तुम्ही कसं तुम्हाला जमेल तसं. आणि रोज पेटल दुसरा लाडू दाखवला आहे. बाकीचे लाडू म्हणजे तयार झालेत सगळे. आणि मस्त बघा चॉकलेटच्या ट्रेमध्ये मी सजवले आहेत, म्हणजे तुम्ही गिफ्टिंग पण करू शकता कोणाला पाठवायचे असतील तर. दिवाळीत बाहेरून मिठाई विकत घेण्यापेक्षा घरगुती अशी काही मिठाई वगैरे करून पाठवलीत ना, मस्त हे टिकतातही. साधारण 3 ते 4 दिवस बाहेर टिकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर आठवडाभर चांगले राहतात. ते केशरचा एक एक दाणा लावूया आणि वरून मग रोज पेटल कापले. नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत. साधारण एका नारळामध्ये 12 लाडू तयार झाले आहेत. हे 0.75 किलो असणार वजनी.